महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना शाखा सोलापूरच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषद सोलापूर येथे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत सर्व स्तरावर पाठपुरावा केला. तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर नवले यांच्यासोबत प्रलंबित मागण्यांबाबत बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. यावेळी कनिष्ठ प्रशासन अधिकारी नागेश पाटील, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना राज्याध्यक्ष शिवराज उर्फ महेश जाधव, जिल्हा अध्यक्ष शिवाजी कांबळे, सरचिटणीस धनाजी मस्के, गोपाळ शिंदे, विभागीय उपाध्यक्ष मिलिंद गणपुले, जिल्हा कार्याध्यक्ष श्रीकृष्ण घंटे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश बिराजदार, गणेश शिंदे, महिला हक्क व संरक्षण समिती अध्यक्ष संगीता हांडे, पंढरपूर तालुका संघटक अजित अभंगराव, अक्कलकोट तालुका अध्यक्ष पिंटू सोनटक्के, मंगळवेढा तालुका अध्यक्ष सुनील जाधव, केदार गद्दी, मेहबूब निटोरे, त्रिमूर्ती राऊत, श्रीधर कलशेट्टी, ममता वाघमारे, रुपाली जगताप यांची उपस्थिती होती. यावेळी श्रीधर कलशेट्टी यांची पतसंस्था संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला.